आज आपण मऊ लुसलुशीत आणि जाळीदार रव्याची इन्स्टंट इडली कशी करायची ते बघणार आहोत. त्यासोबत एक सिक्रेट चटणी देखील करणार आहोत. अतिशय सुंदर होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. झटपट बनवून तयार होणारा हा नाश्ता आहे, अतिशय चवीला सुंदर लागतो. तर आज आपण करणार आहोत रव्याची इन्स्टंट इडली, पण त्याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन देखील मी केलेलं आहे. तर हे व्हेरिएशन कोणतं आहे ते बघूयात आणि रेसिपीला देखील सुरुवात करूयात. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, रव्याची इन्स्टंट इडली कशी करायची पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
रव्याची इन्स्टंट इडली तयार करण्यासाठी तर इथे मी साधारण अर्धा कप तरी बारीक रवा घेते आहे. जो आपला नेहमीचा 0 नंबरचा रवा असतो तोच हा रवा मी इथे घेतलेला आहे. तर व्यवस्थित हा रवा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. हे बघा, हा माझा साधारण एक कप आहे, पण त्याचा मी अर्धा कप घेतलेला आहे आणि बारीक नंबरचा 0 नंबरचाच रवा घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. तर अर्धा कप इथे बारीक रवा घेतलाय. तर आता काय करायचं, गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये एक पळी तेल घालायचं. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी आता छान तडतडायला सुरुवात झाली की एक चमचा हरभऱ्याची डाळ किंवा चण्याची डाळ घालायची, त्याने चव खूप छान लागते. आणि एक चमचा इथे मी उडदाची डाळ घालतीये मस्त. आणि ह्या डाळी परतण्यासाठी किंवा तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो म्हणून सुरुवातीला घालायच्या, परतून घ्यायच्या 2 मिनटं. पाव चमचा हिंग घालायचा, त्यानंतर अर्धा इंच खिसलेलं आलं घालायचं मस्त. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची. आहा, मस्त मस्त खमंग फोडणी बसलेली आहे. मिक्स करायचं, 2 सेकंद परतून घ्यायचं आणि यामध्ये जो अर्धा कप आपण बारीक रवा घेतलेला आहे तो घालायचा. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि मंद आचेवरती हा रवा असा सुटा सुटा होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. रंग अजिबातही बदलवायचा नाही किंवा करपवायचा नाहीये. जस्ट फक्त आपल्याला व्यवस्थित सुगंध येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजता भाजताच तुम्हाला समजून येईल की म्हणजे रवा छान भाजला गेलेला आहे की नाही. छान भाजल्या गेल्यानंतर रवा एकदम असा एकदम मोकळा मोकळा आणि सुटसुटीत होतो. तर साधारण 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. मी इथे रवा हा भाजून घेतेय. बघू शकाल इथे तुम्ही, रवा आता छान असा मोकळा मोकळा झालेला आहे, सुट्टा सुट्टा झालेला आहे. म्हणजेच आपला रवा व्यवस्थित आता भाजून तयार झालेला आहे. का सुंदर सुगंध येतोय हा रवा भाजल्याचा आणि ह्या फोडणीचा, जबरदस्त. आणि ही इडली अतिशय चवीला सुंदर लागते मस्त. तर इथे बघू शकतात तुम्ही, मस्त व्यवस्थित हा रवा आपला भाजून तयार झालेला आहे.
तर हा भाजलेला रवा एका मी बोलमध्ये काढून घेतलेला आहे. तर आता थोडासा हा रवा कोमटसर होऊन द्यायचा सुरुवातीला आणि किती सुंदर भाजला गेलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. मस्त असा सुट्टा सुट्टा झालेला आहे मस्त. तर आता हा रवा व्यवस्थित भाजून झाला की यामध्ये पाव कप आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबटसर असलं पाहिजे म्हणजे त्याची चव छान उतरते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि यामध्ये आता गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याचा अंदाज थोडा थोडा घालतच आपल्याला घ्यायचा आहे. तर थोडं थोडं ह्यामध्ये पाणी घालून जसं आपण इडलीसाठी बॅटर तयार करतो अगदी तसंच बॅटर इथे बनवून आपल्याला तयार करायचं आहे. मस्त बघू शकता इथे तुम्ही, दाटसर आहे हे बॅटर आणि व्यवस्थित ह्याची अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. अशीच कन्सिस्टन्सी असायला हवी. तर आता हे बॅटर आपलं मस्त असं बनवून तयार झालं की यावरती चवीनुसार मीठ घालायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि यावरती झाकण ठेवूयात आणि साधारण 20 मिनिटं तरी हा रवा मुरण्यासाठी फुलण्यासाठी ठेवून देऊयात. इकडे रवा आपला मुरायला ठेवलेला आहे, तोपर्यंत चटणी तयार करून घेऊयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी पाव कप खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे पाव कप खिसलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये पाव कपच आपल्याला भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे, चवीनुसार लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसारच साखर घालायची आहे. त्यानंतर एक छोटासा चिंचेचा तुकडा घालायचा, त्याने चव खूप सुंदर उतरते. आणि गरजेनुसार तुम्हाला कितपत घट्ट हवी आहे, पातळ हवी आहे चटणी, त्या हिशोबाने पाणी घालून मिक्सरचं झाकण लावून व्यवस्थित हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि ह्याची मस्त अशी चटणी बनवून तयार करायची आहे मस्त. तर आता इथे बघू शकाल तुम्ही, ही चटणी मी इथे तयार करून घेतलेली आहे. मस्त दिसतीये ऑलरेडी आपली ही चटणी, बघू शकाल इथे तुम्ही. तर इथे बघू शकाल कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आलेली आहे. तर ही चटणी एका बोलमध्ये मी काढून घेतलेली आहे. तर ह्याची चव अजून छान यावी म्हणून तडका देऊन घेऊयात. तर तडका कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान व्यवस्थित तडतडू द्यायची. तर आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घालायचा आणि ही चुरचुरीत फोडणी आपल्याला या आपल्या चटणीवरती घालून घ्यायची आहे. आहा, काय सुरेख दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही चटणी आणि अतिशय सुंदर तडका ह्याच्यावरती बसलेला आहे. तर इथे आपली ही मस्त अशी चटकदार चटणी बनवून तयार झालेली आहे.
रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. तर आता इथे एक इडलीचं पात्र घेतलेलं आहे मी, स्टीमर घेतलेलं आहे. तर स्टीमरमध्ये आपल्याला गरजेनुसार म्हणजेच अर्धा ते 1 इंच पाणी घालून घ्यायचं आणि हे स्टीमर गॅसवरती ठेवून मीडियम आचेवरती झाकण लावून व्यवस्थित पाण्याला ह्याच्यातल्या उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडे जे आपले इडली मोल्ड आहेत त्याला आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे इडली सुटून येण्यास मदत होते. तुम्ही ब्रशच्या साहाय्याने हे ग्रीस करून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. मस्त अशाच पद्धतीने सर्व मोल्ड इथे मी तेलाने ग्रीस करून घेतेय. आता इथे आपलं हे बॅटर रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं, तर आता हे बॅटर एकदम परफेक्ट आपलं झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता यामध्ये अर्धा चमचा इथे आपल्याला किंवा अर्धा टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे. व्यवस्थित हे इनो फ्रूट सॉल्ट हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबातही ओव्हर मिक्स करायचं नाही, नाहीतर इडली फुलत नाही. मस्त आता हे अलगद हाताने मिक्स करून झालं की आता थोडं थोडं बॅटर ह्या इडली मोल्डमध्ये लगोलग आपल्याला घालून घ्यायचं आहे. अजिबातही वेळ वाया घालायचा नाही, लगेचच आपल्याला इडली मोल्डमध्ये हे बॅटर घालून घ्यायचं आहे. मस्त काय सुरेख दिसतंय ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आणि हे भरून झालं की लगोलग इथे हे पाणीसुद्धा आपलं स्टीमरचं उकळलेलं आहे व्यवस्थित. तर उकळलेल्या ह्या स्टीमरमध्येच, उकळलेल्या पाण्यामध्येच लगेचच आपल्याला हे इडली मोल्ड ठेवून घ्यायचे आहेत. मस्त. आणि झाकण लावून मीडियम आचेवरती 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत ह्या इडल्या. तर 10 ते 15 मिनटं ह्या इडल्या व्यवस्थित वाफवून घेतलेल्या आहेत आणि सुरी घालून बघितलं तर बघू शकाल क्लीन निघतीये, म्हणजेच आपल्या इडल्या छान अशा वाफवल्या गेलेल्या आहेत आणि काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. मस्त अशा मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र ह्या इडल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. मस्त अशा गरमागरम वाफाळलेल्या ह्या इडल्या अतिशय सुंदर लागतात चवीला. तर आता ह्या इडल्या व्यवस्थित गार करून घ्यायच्या आणि मगच आपल्याला डिमोल्ड करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तिथे तुम्ही इझिली ही इडली निघून येते मस्त आणि काय सुरेख झालेली आहे बघू शकाल, जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे, क्या बात आहे. अशाच पद्धतीने दुसरी देखील इडली मी तुम्हाला एक काढून दाखवते.
अलगद सुटून येते आणि मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि जाळीदार झालेली आहे. आता इथे ह्या सर्व इडल्या मी काढून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर दिसतायत, जाळीदार झालेल्या आहेत ह्या इडल्या आणि त्याच्यासोबत ही मस्त अशी चटकदार चटणी अतिशय सुंदर लागते. जरूर नाश्त्यासाठी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. एक इडली तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. तर बघू शकता तिथे तुम्ही, हे बघा, वाह क्या बात आहे. बघू शकाल काय मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ही इडली बनवून इथे तयार झालेली आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपली रव्याची Instant इडली बनवून तयार आहे. झटपट बनवून तयार होते, घरच्याच साहित्यात बनवून तयार होते, काहीच तामझाम नाही आणि काहीच नाहीये. जरूर अशा पद्धतीने ही इडली तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. आणि भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या टिप्स देखील फॉलो करा. जरूर तुमची इडली अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार होईल आणि फ्लफी होईल आणि खाताना देखील अजिबातही ठोठरा बसणार नाही. तर जरूर अशा पद्धतीने ही इडली करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल याची खात्री आहे. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.